हिंदू धर्मात श्रावण महिना अधिक प्रिय आणि पवित्र मानला जातो. धार्मिकदृष्ट्या हा महिना शंकराला समर्पित आहे. या महिन्यात शंकरासोबत पार्वतीची देखील विशेष पूजा केली जाते. तसेच हा महिना विविध सण आणि उत्सवांनी भरलेला आहे. या महिन्याच्या प्रत्येक आठवड्यात विविध सण साजरे केले जातात. पहिल्या श्रावणी सोमवारी पाच शुभ संयोग. पाच ऑगस्टला दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांपासून चंद्र सिंह राशीत प्रवेश करेल, त्यामुळे गजकेसरी योग तयार होत आहे. तसेच चंद्र गुरुपासून चौथ्या केंद्रस्थानात असणार आहे. बुध आणि शुक्र हे दोन्ही ग्रह सिंह राशीत एकत्र आल्याने लक्ष्मी नारायण राजयोग तयार होईल. शुक्र चंद्राच्या संयोगामुळे शिवाची उपासना केल्यावर तुमच्यातील कला आणि सृजनशील शक्ती क्षमतांचा अधिक विकास होईल. शनी कुंभ राशीत असल्यामुळे शश राजयोग तयार होत आहे. तर सूर्य चंद्राच्या राशीत बदल झाल्याने सूर्य कर्क राशीत तर सिंह चंद्र राशीत असेल. या शुभ संयोगात शंकराची पूजा केल्याने आपल्याला विशेष फलप्राप्ती होईल. शंकराची पूजा कशी कराल? महादेवाची कृपा मिळवण्यासाठी शिवलिंगावर सोमवारी जल अर्पण करावे. या काळात शंकराच्या पूजेला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. तसेच शिवलिंगावर बेल आणि दुधाचा अभिषेक करावा. असे केल्याने महादेवाची कृपा आपल्यावर राहते. जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यास मदत होते. महादेवाची पूजा कशी कराल? शिवलिंगाची पूजा करताना संकल्प करावा. त्यानंतर तांदूळ, फूल, कुंकू, बेलाची पाने अर्पण करावी. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचे उच्चारण करावे. श्रावण मासात कशी करतात पूजा? या काळात सोमवारी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यावर स्वच्छ कपडे घालावेत. पूजागृहात किंवा शिवमंदिरात जाऊन सर्वप्रथम भगवान शंकराला पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर चंदन, अक्षदा, बेलपत्रासह सर्व पूजेचे साहित्य एक एक करून अर्पण करावे. त्या दरम्यान शिवमंत्राचा जप करावा. सर्व वस्तू अर्पण केल्यानंतर शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करावी. नंतर भगवान शंकराला नमस्कार करून बसावे. त्यानंतर शिवचालिसाचे पठण करावे. मग सोमवारची व्रतकथा वाचावी. शेवटी तुपाचा दिवा लावावा किंवा कापूर जाळून भगवान शंकराची आरती करावी. शेवटी पूजा दरम्यान झालेल्या चुकांसाठी क्षमा मागावी. त्यानंतर मनोकामना पूर्ण करण्याची विनंती भगवान शंकराला करावी. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.